दिसू लागलेलं आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारचं वक्तव्य.
साहेब, उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आहे, लोकशाहीच्या रक्षणासाठी महाराष्ट्रातले सगळे पक्ष एकत्र आलेले आलेले आहेत आणि यामध्ये ते म्हणतात, लोकशाहीच्या नावाखाली जी हुकुमशाही चालवली जाते ती आम्ही खपवून घेतली जाणार नाही.
जेव्हा ते मुख्यमंत्री होते, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, मी त्या सरकारमध्ये होतो, त्या हुकुमशाही पाहिले ना, त्यावेळेस पाहिलंय नेव्हीच्या अधिकाऱ्याला मारणं, त्या कंगना रणावतचं घर तोडणं, नारायण राणेजींना जेवताना उठून जे अटक करणं, पत्रकाराला तुमच्या मारणं. पत्रकाराला मारलं होतं ना, विसरले का तुम्ही? अरेस्ट केलं होतं दोन तीन पत्रकारांना, अर्णब गोस्वामीला जेलमध्ये टाकलं होतं. ही हुकुमशाही त्यांनी दाखवली आहे ना. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्यांची वक्तव्य जर तुम्ही पाहिली तर याला जेलमध्ये टाकणार, त्याला जेलमध्ये टाकणार, त्याला तुरुंगात टाकणार, त्याला बर्फाच्या लादीवर झोपून मारणार, ही कुणाची वक्तव्य होती? ही कुठली लोकशाही आहे? आणि त्यामुळे जे काय बोलतात त्याचं विचारपूर्वक बोललं पाहिजे. जेव्हा समोरच्याकडे बोट असतं तेव्हा तीन बोटं आपल्याकडे असतात, याचा विचार केला पाहिजे. त्यांनी आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे.